नमस्कार.
नमस्ते.
कालच्या भागामध्ये आपण बऱ्याच गोष्टींच्या विषयावर आपण हात घालत तुमच्या जीवनचरित्रावर अनेक छोट्या छोट्या आठवणी एकत्र केल्या.
हो,
तर या सगळ्या आठवणी सांगत असताना आपल्याला वेळ कसा निघून गेला हीच कळलं नाही.
माहीत पण नाही.
म्हणजे आपण सुरुवात केली होती किती वाजता? 6:30ला सुरू, आणि वाजले किती?
6:30, 10-11 वाजले.
11 वाजले. म्हणजे आठवणींच्या फुलांनी जसे टांगले दिवस, आणि हे विषय इतके वाहवत वाहवत आपण त्या संबंधित जीवनचरित्रामध्ये इतकं रममाण होऊन जातो की आपल्याला वेळेचंही भान उरत नाही. मुळात ही भूमिका आणि हा जो प्रयत्न आहे तो यासाठी आहे का त्यांच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या बारीक बारीक आठवणी खऱ्या अर्थानं आपल्याला ऐकायला मिळतील, खूप काही शिकायला मिळालं. जिद्द, चिकाटी, सातत्य या त्रिसूत्रींचा संगम म्हणजे शालिनीताई सोलाट. आणि आज आपण अशाच पुढील गोष्टींविषयी आपण जाणून घेणार आहोत. बोलता बोलता आमचा कॅमेराही मध्यभागी बंद पडला, कारण की ज्या विषयापर्यंत आपण आलो होतो तो विषय आपल्याला पुढे जायचा आहे. तो विषय म्हणजे बाणखेले यांच्या जागा खरेदीचे. पण तत्पूर्वी माझं असं मत आहे, काल ज्या काही गोष्टी घडल्या त्या गोष्टींची थोडीशी रॅपिड आपण काय करणार आहोत, मी प्रश्न विचारणार, तुम्ही एका वाक्यात त्याचं उत्तर द्यायचं.
प्रश्न उत्तर. बर, ओके.
ओके. तुमचा जन्म किती साली झाला?
15 मार्च 1944.
तुमचा जन्म कुठे झाला?
गावडेवाडी इथे.
प्राथमिक रुग्णालयात?
नाही, घरी.
घरीच?
घरीच.
हा, ओके. आता बघा, ही गोष्ट नवीन कळली. म्हणजे त्या काळी घरच्या घरी प्रसूती करण्याची ती त्या आया असायच्या आणि त्या हा नॉर्मल डिलिव्हरी व्हायची पूर्वीच्या काळी.
दवाखाना नव्हते. हा, घरी. हो, हा, गाय पण, हा, तेच घरगुती असतात. हो, नॉर्मलच.
आता नॉर्मल डिलिव्हरी होत नाही, सहजासहजी क्वचित एखादी होते. तर तुमच्या वडिलांचं नाव?
लहानू धोंडीबा गावडे,
लहानू धोंडीबा गावडे. आईचं नाव?
भागीरथीबाई लहानू गावडे.
भागीरथीबाई लहानू गावडे. आता तुमच्या अनेक मुलं जन्माला आली, परंतु त्या काळच्या परिस्थितीत त्या काळात कोणत्याही प्रकार उपचाराची सेवा नसल्यामुळे अनेक मुलं दगावायची.
हो, दगावले दगावले ना. हा,
तर आता ही जेवढी मुलं राहिली त्यामध्ये मोठं कोण?
हो. मोठी आमची बहीण, ती पण आता नाही.
तिचं नाव काय होतं?
बबुताई. हा, बबुताई गावडे नाही तर आता तिकडचं नवऱ्याचं नाव बबुताई रामचंद्र भालेराव.
बबुताई गावडे. हा, काय नाव? बबुताई रामचंद्र भालेराव.
हा, हो, कळंबला.
त्यांना कळंबले दिलं होतं. ओके.
आणि दुसरी बाई दुती पण कळंबला दिली रामकरांना,
हा, दुसरी बहीण ती रामकर, त्यांचं नाव काय?
हिराबाई दशरथ रामकर.
हिराबाई दशरथ रामकर ह्या त्यांच्या दुसरी बहीण. आता तिसरे कोण झाले?
तिसरं ना बहीण नाही आता मग.
मग भाऊ झाला.
हा, भाऊ.
काय नाव?
भाऊ खंडेराव लहानू गावडे.
खंडेराव लहानू गावडे तिसरा भाऊ. चौथा,
चौथा ज्ञानेश्वर लहानू गावडे,
पाचवा
गेनभाऊ लहानू गावडे.
गेनभाऊ आणि सहाव्या शालिनीताई गावडे.
सहावी मी.
तर अशी ही सहा मुलं गुन्ह्या गोविंदाने त्या संसारामध्ये रममाण झाली होती. आई वडिलांच्या संसारामध्ये ही 6 फुलं फुलली होती. आणि तुम्ही काल ऐकलंच की त्यांच्या जीवनामध्ये किती प्रसंग, म्हणजे वडील सदन होती पण वडिलांना एक आवड होती समाजकार्याची, वडिलांना आवड होती लोकांमध्ये मिसळण्याची, वडिलांना आवड होती ज्या काय अडल्या नडलेल्या गावातल्या गोष्टी आहेत त्या माझ्या परीने किती पूर्ण करता येईल या भूमिकेतून त्यांचा सदैव प्रयत्न असायचा. या भूमिकेतून त्यांनी शाळेचा प्रपंच थाटला.
हो,
तो काळ यांच्या मला वाटतंय लहानपणातच
मी अगदी लहान होते, माही लहान होते, अगदी 1-2 वर्षाचे असं.
1-2 वर्षाच्या असताना वडिलांनी जिल्हा परिषद शाळेचा थाट घातला, त्या शाळेची इमारत बांधली, म्हणजे सदन होती आणि त्यातल्या त्यात त्या शाळेचा असणारं त्यांच्यावर आलेलं कर्ज, कारण की लोक हा पुढाकार त्यांनी घेतल्यामुळे तो सगळा लोड बोजा त्यांच्यावर आला.
त्यांनी पुढाकार घेतला ना भाऊ.
त्यातल्या त्यातच 1962 का 63 त्यांच्यावर आलेला प्रसंग, ती घर वाहून गेल्याचं
1900 काय वय ते 1958 साली
1958 साली, म्हणजे मोठं वादळ आलं, म्हणजे 44 ते 58, म्हणजे यांचं वय जर आपण कॅल्क्युलेट केलं 58, 57, 56, 55, 54, 53, 52, 51, म्हणजे माझ्या मते तुम्ही त्यावेळी 10 एक वर्षाचे असतील, 10, 11,
मोठं वादळ, मोठं नाही जास्त ना, 24 नाही जास्त ना, 14 वर्षाची.
14 वर्षाच्या, ओके, 14 वर्षाच्या असताना त्यांच्या घरावर एक संकट आलं. प्रचंड काळे ढग दाटले, त्या काळ्या ढगाच्या दाटीमध्ये गारांचा पाऊस झाला आणि त्यांचं 2 पाखी घर होतं,
हो, 2 पाकी नाही, 2-3 पाकी होत बघ.
3 पाखी घर होतं आणि ते 3 पाखी घर म्हणजे माडीच ओळखली जायची. अनेक जे परिसरातले जे काही सामाजिक कार्यक्रम, हा माडी माडी
त्याला माडीच म्हणायचे लोक, त्याला माडीच म्हणायचे, माडीच म्हणायचे. अनेक लोकांची तिथं लग्न झाली,
माडीवाले गावडे, आणि त्या माडीवाले गावड्यांच्या ठिकाणी अनेकच समारंभ,
गरिबांची लग्न, गरिबांची लग्न तिथं घाल दारात.
हो सगळे, म्हणजे तुमच्या त्या मळ्यातली जी काही परिसरातलं मंगल कार्यालय असायचं का त्या माडीमध्ये हमखास तो कार्यक्रम आहे.
मग तिथं आमचे सगळे नाही, काही काही पहिले तिच्या अगोदर म्हणजे खूप दिवसापूर्वी अगोदर तिथं लग्न झाले.
ओटा किती मोठा होता?
वाटा 25 फूट असा वाटा, आणि मग अंगण मोकळं ना, हा मोठा, आणि असं 35-40 फूट लांब, 2 पाखी असं 31 फूट रुंद, आणि सगळं आतमध्ये सागवानी लाकड निभत लाक, आणि 2 भिंती 8-2 फूट रुंदीच्या भिंती चारी बाजूनी,
भरपूर मोठं अंगण होतं. हा बघा, ते आणि सागवानी लाकडाने असणार, हा, आणि मातीचं बांधकाम, दगडी बांधकाम,
दगड आणि माती, आणि पुढं 2 दरवाजे, त्याला चौकट मोठ्या मोठ्या, त्याला दरवाजा नाही काय, मोकळं, सगळ्यांना जायला मोकळं होता रस्ता यायला, कोणी येऊन.
मोकळं. तो एक प्रसंग अतिशय म्हणजे हृदयद्रावक आहे. आणि मला वाटतं त्यावेळेस तुम्ही कितीला असाल, 14 वर्ष, 6वीला असताना.
सहावीला
त्याच्या अगोदरचा एक त्यांच्या जीवनातला आनंदाचा प्रसंग त्यांनी चौथीच्या का पाचवीच्या
ते 7 सालची कॉलेज.
स्कॉलरशिप सातवीचीच होती, ओके, म्हणजे 6वीला त्यांच्या घराचा प्रसंग झाला.
हा हा,
त्यानंतर घर जे काही त्या पावसाने नासधूस केली, म्हणजे घरच पूर्ण वाडीच नाहीशी करून टाकली, सगळं गेलं, सगळं वाहून गेलं, सगळ्यांची नासधूस झाली.
बटाट्याचे आरण, धान्य धुणे
त्यानंतर मग कुणाच्या तरी पडीवाजा असणाऱ्या खोलीमध्ये, हा दुसऱ्या शेतातल्या घरामध्ये शेजारच्या लोकांच्या थोडा वेळ, पण त्यानंतर
दुसरीकडं लोकांच्या, दुसऱ्या शेजारच्या घरात, शेजारच्या लोकांच्या घरात आम्ही गेलो थोडा वेळ. हा म्हणजे थोडा नंतर मग दुसरं घर मिळालं मला,
पण ते दुसऱ्याच होतं ना.
दुसऱ्याच होते, आणि त्यात तर राहा म्हणे तुम्हाला इथे.
हा, आणि त्यानंतर मग त्या तात्पुरत्या राहणाऱ्या घरामध्ये त्यांचा संसार सुरू झाला आणि त्या संसारामध्ये घरची परिस्थिती नक्कीच कारण की सगळंच गेल्यानंतर नाजूक परिस्थिती झाली आणि त्या नाजूक परिस्थितीमध्ये त्यांचं शिक्षण चालू होतं. बेताची परिस्थिती असल्यामुळं त्यांनी सातवीला असताना स्कॉलरशिपमध्ये त्यांचा नंबर लागलेला असतानाही पैशाची 10 रुपयाची सोय कशी करायची, पण नशिबाने त्यांचे बंधू, मोठे बंधू हे तलाठी भाऊसाहेब म्हणून वेल्हे या ठिकाणी रुजू झाले असल्या कारणाने त्या ठिकाणी त्यांनी त्यावेळेस सातवीला असणारी मुलगी पत्र लिहिते आपल्या भावाला की मला परीक्षेला बसायचे, मला 10 रुपयाची नितांत गरज आहे.
त्याला वेले मला
आणि तेही पैसे भाऊही त्या शब्दाला जागून ते 10 रुपये मनी ऑर्डरने पाठवले जातात. आणि हे मनी ऑर्डर घेण्यासाठी जी त्यांची तगमग आहे, तो प्रसंग ज्यावेळी ते सांगतात की ते 5 पैशाचे ते चणे फुटाने घेतली त्या हा
शाळा सुटली 10:30ला आणि 3 वाजता पोस्ट उघडणं होतं ना, मग तोपर्यंत थांबावं लागलं
हा तोपर्यंत थांबावं लागलं, पण ते थांबवतपर्यंत 5 पैशाचे ते चणे खात खात वाट पाहिली, पोस्टमनला विनंती केली, त्या विनंती करताना त्या पोस्टमनने ती विनंती पाहिली आणि ती लाख लावलेलं ते गाठोडं बाहेर काढले.
म्हणून
त्या गाठोड्यामध्ये 10 रुपयाची मनी ऑर्डर शेवटी सापडली. आनंद गगनात मावण्याचा झाला. दुसऱ्या दिवशी रविवारी शिक्षकांच्या पहिलं जाऊन त्यांना ते पैसे देऊन परीक्षेला सज्ज पुण्याला.
आणि मग पुण्याला गेलो.
अनेक असे प्रसंग आहेत का ते खूप म्हणजे कौतुकास्पद वाटतात, थोडंसं हायसं पण वाटतं की तो काळ किती भयंकर होता, गरिबीचा काळ होता. आणि त्या गरिबीच्या काळामध्ये त्यांनी स्वतःला सिद्ध करण्यासाठी त्यांची प्रत्येक क्षणी परीक्षा घेतली जात होती. दैवाकडून ती परीक्षा नव्हती तर त्यांची तयारी कसून केली जात होती नशिबाची, नशीब बलवत्तर होण्यासाठी. त्यानंतर मग जसं त्यांचा बराच प्रवास आपण काल ऐकला की तो प्रवास म्हणजे त्यांचं त्यातल्या त्यात वडिलांची बेताची परिस्थिती असतो, वडिलांची मित्रांची गप्पा मारत असताना
आठवीला जायचं नाही मिळाला, प्रवेश नाही घेतला, घेऊन नाही दिला मला वडिलांनी, प्रवेश घेऊन नाही.
हा वडिलांनी,
नंतर
पण तुम्ही म्हणले प्रवेश वगैरे घेत,
तो ते पहिल्या वेळा नाही घेतला ना, मग शिवण क्लास झाला ना माझा.
हा शिवण क्लासला तुम्ही सुट्टीमध्ये गेल्या होता.
हा शिवण क्लास झाल्यानंतर पुन्हा मी आठवीत गेले.
हा तुम्हाला असं वाटलं का आता शिकावं काहीतरी म्हणून तुम्ही आठवीत प्रवेश घेतला.
हा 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 म्हणजे आठवीत जुलैमध्ये प्रवेश घेतला आणि शाळा हा आणि शाळा सुरू झाली जूनला.
आठवीत प्रवेश घेत असताना जुलैमध्ये, त्यामुळे इंग्रजी भाषा कळत नव्हती.
त्यांचा एक महिनाभर अगोदर अभ्यास सुरू झाला होता, अभ्यासक्रम.
हा बरोबर.
आणि
आणि तुम्ही ऑक्टोबरमध्ये गेला, जुलैमध्ये गेल्यामुळं
ऑक्टोबर महिना जुलैमध्ये मी आणि 4-5 महिन्यानंतर ऑक्टोबर दिवाळी सुट्टी लागली,
हा सुट्टीमध्ये मग तुमचा निर्णय बसले.
मग अभ्यासाला घरी बसले मी. हा
हा मग त्यावेळेस तुम्ही त्या चर्चेमध्ये,
हा वडील माझ्याजवळ बसले शेजारी, त्यांचा मित्र आणि ते दोघं गप्पा मारत होते आणि मी इकडे दिवाळीचा अभ्यास करत होते.
हा पण त्यांना असं वाटलं का तुमच्याकडे लक्ष नाही बुवा.
त्यांच्या गप्पा हा त्यांच्या गप्पा रंगल्या, माझा अभ्यास चालू.
हम्म
पण त्या गप्पा एवढ्या रंगात आल्या होत्या तर मला सुद्धा त्या ऐकावश्या वाटल्या.
हम्म हम्म
मग त्या गप्पा मी ऐकता ऐकता वडिलांनी काय सांगत मित्राला, अरे माझा पूर्वीचा कसा काळ होता, बैल होती माझ्याकडे मोठी मोठी बैल, 4-5 बैल, घोडी, 2 गडी, असं गद्दा उत्पन्न भरपूर असायचं, सगळी मजा होती, दूध दुभतं भरपूर होतं.
हम्म
आणि आता आता माझ्या दावणीला एक बैल नाही, आणि कर्तव्य नाही कर्तव्य करायला मुलं लहान लहान कुणी कमावतं नाही काय नाही, त्यामध्ये ही अशी आपत्ती आली घराची, नासधूस झाली, त्यामुळे सगळं माझे हातपाय सगळे बंद झाले, शिथिल झाले.
शिथिल झाले, शिथिल झाले. बरोबर.
असं म्हणता म्हणता त्यांच्या डोळ्यातून आसू आले, ते मी बघितलं.
अश्रू आहे असं. आणि तिथून मग तुम्ही
बघितल्यानंतर म्हणलं आता आपलं शिक्षणाचं काय खरं नाही.
खरं
मी तो पेन घट्ट केला आणि दप्तर आवरून ठेवलं.
व्यक्त केलं,
पुन्हा शाळेत जायचं नाही. आपल्याला जे शिक्षण मिळालं त्या शिक्षणाचा आपण उपयोग करून चार पैसे कसे मिळवून देता येतील वडिलांना, त्यासाठी मी प्रयत्न करेन.
त्यासाठी प्रयत्न झाला आणि तो प्रयत्न तुमचा यशस्वी झाला.
हा,
आणि तुम्ही तो प्रयत्न कसा केला? ते शिंपींचं नाव काय होतं?
एकनाथ शिंपी अवसरीचे, एकनाथ कसाब.
हा, त्यांचं पूर्ण नाव काय? एक कसाब. कसाब शिंपींकडे त्यांनी प्रॅक्टिस केली वगैरे, तो सगळा प्रवास झाला. त्यानंतर या दरम्यानच्या काळात तुम्ही इंटरव्ह्यू पण दिला होता.
कुठलं इंटरव्ह्यू शिक्षा नंतर शिव एक 62-63 साली एक शिक्षकाची जाहिरात आली, त्यात अर्ज केला, मुलाखतीला बोलावून आलं पुण्याची.
शिक्षक. हा. हम्म हम्म. तो मुलाखतीचा प्रसंग सांगितला का भावानी कशा पद्धतीने दांडी मारली होती फळ फळावर आणण्यासाठी निमित्त करून ते तुम्हाला पुण्यावरनं घेऊन त्या मैत्रिणीत गेले.
हा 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 आनंद. हा हा
आणि त्यामुळे त्या मित्राचं नाव काय होतं ज्यांच्याकडे तुम्हाला घेऊन गेले होते?
ते वेले माचीच होते ते. हा सर, त्या तिकडे हा हा त्यांच्या बहिणी त्यांच्या
वेल्हेमाळचे होते, त्यांचं नाव माहित नाही, त्यांच्या बहिणींनी तुम्हाला ते सगळ्या गोष्टी सोपस्कार करून तुमचे मला रेडी केलं बुवा मुलाखतीसाठी
हो मला म्हणजे सगळं म्हणजे सगळं सगळं साडी चपला वगैरे सगळं घेतलं त्यांनी आणि मला तिकडे पुन्हा स्टेशनच्या बाजूला
सगळे घेतले. तुमचे ते मोठे बंधू आहेत, त्यांचं योगदान खूप जबरदस्त आहे तुमच्या जीवनात.
हा तर त्यांना तिथं मला पाठवलं आणि मुलाखत झाली चांगली.
आहेत का मोठे बंधू?
आहेत ना, यायचं होतं पण आता घरी आहे ना हे सगळे भाऊ आणि भाचे आमचे त्यांच्या बायका नाही म्हणलं आम्हाला जायचं, मग त्यांची मिसेस जरा थोडी आजारी आहे ना, मग त्याला सोबत कोणतरी पाहिजे ना.
हा वा, येणार आहे. हम्म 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 म्हणून
तेव्हा म्हणलं नाही म्हणलं बाबा तुम्ही थांबा, कशात तकलीफ आहे तुमची तकलीफ आहे तुम्हाला नका जाऊ तुम्ही बस. मग थांबवलं त्यांना. आता हे बघ हे ती तिघं चौ येणार.
हो ना, क्या बात आहे. तर असा हा प्रसंग. आता हे सगळं तुमचा हा प्रवास तर तुम्ही काल सांगितलेला आहे.
हो हो
मी मुद्दाहून या सगळ्या गोष्टी का केल्या, कारण की जरा थोड्याशा काही गोष्टी भावांची नाव वगैरे जरा वडील ज्यावेळेस गेले त्यांचं वय काय होतं?
हा मग असं 72-73 साल 1989 होय.
चांगलंच वय झालं होतं.
ते म्हणायचे पंडित नेहरू मी एका वाईतला आहे. 1896चा तो काय ते कालराई सात होती कशाची ती मला चांगली बाई आठवते म्हणे.
हो का?
हा प्लेगची साथ ती आठवते. आणि पहिलं लग्न झालं वडिलांचं, ती बायको वारली, त्याच्यानंतर आमची आई दुसरी केली आणि मग दुसरी मग ते लग्न मुलं ती आई झाली बहीण झाली का त्याच्यावर बरीच 2-3 मुलं दगावली अशी. मग दगावल्यानंतर ते काय म्हणायचे, तुम्ही असं काय करा इकडं ह्या देवाला हे बकरू मारा, त्या देवाला बकरू मारा. वडील म्हणायचे बघ मी पार निपुत्री झालं तर चालेल पण माझ्याकडून कुठल्याही प्राण्याचा बळी होणार नाही.
इतकं विचार मोठे.
वा आता पासून याला असं हा एक बैल घेतला आणि दुसरा बैल आणाय म्हणून ते बाजारला गेले. दुसऱ्या मंचरच्या बाजारात आले तर मंचरच्या बाजारामध्ये तर काही गाया होत्या, अशा मरकुटा तुरकुटल्या गाया.
हम्म.
वडील सर तिथून रस्त्याने चालले ते गाया बघत बघत, तर त्या खाटी कारण त्या जो गायाचा जो मालक होता त्या दोघांचा सौदा चालला होता, सौदा. आणि तो एक मुसलमानचा माणूस, तो खाटीक,
हम्म.
हे 20 रुपये घे, हे 30 रुपये घे, चल सोड, लाव दावणीला गाया. हे वडिलांनी ऐकलं, कसे रे म्हणले 30 रुपये? तर ते म्हणतो हे मी गाया घेणार आहे, कशा करता? मला कशा करणार, काय गायांचं काय होणार, त्या पाच भरपुड्या गाया आहेत, त्यांचं काय करणार आहे?
हम्म. खाते.
कानावर शब्द गेले वडिलांच्या, लगेच पोटातून पैसे काढले. किती पैसे तू ठरवले? 30 रुपये, हे घे. ते त्या गायांचा नाच सोडून दे. तेव्हा म्हणले मी काय करू? तुम्हाला त्या तुला तुला नाही सांभाळता, मला आपल्या घरी खायला काय नाही. तो माणूस होता. वडील नाही त्याची जाळे करते गायांची, एकमेकाला जाळे लाव दे माझे जाऊ चल. ते जाळे लावले गायांची आणि ते हाकीत हाकीत घरी आणली. आम्ही बघत राहिलो, कशा करताय गाय एवढ्या, त्या गाय काय वाकड्या वाडकुळ झाल्या. त्या एक गाय बरी दिसत होती जरा, तिला दूध बी देत होती गाय.
हम्म.
तिच्या गायचं एक वासरू होतं जरा मोठं, आणि बाकी दोन गाय भाकड होत्या त्या. ते म्हणा अरे काय मी इथं चाललो आणि तिथे तो कसाही बसला होता आणि तो मला 30 रुपये देईन कापायला. अरे माय मी का नाही ऐकले, मी काय करू, गाय कापून द्यायच्या ते मी नसतो तर मग नसता नाही, पण मी काल नाही ऐकले ना, मी काहीच करू शकत नाही का, म्हणून त्या गाय आणल्या,
हम्म. म्हणजे सांभाळलं तुम्ही ना?
सांभाळल्या. किती दिवस इतक्या चांगल्या गुबगुबीत झाल्या गाय. आई त्या ती गाय जी होती ना इतकी गुणी होती, काय काय गाय ना बाला गायला होता, बाला
त्या देशी होते ना?
दिवशी गाया, त्यावेळेला दिवशीच गाय होत्या ना.
हम्म.
आमची आई अखेरच्या म्हशी पहिल्या घरी 2-4 म्हशी होत्या ना, म्हशीचं दूध काढताना आई बसून चरवी अशी ठेवणार, 2 गुडघ्याच्या मै ठेवणार, असं राहतं. तीच सव होती आईला आणि तशी त्या गायला सव लागली. तू गाय अक्षरशः शांत राहायची, बाला नाही काय नाही. ती गाय पण गुणी होती. मग त्या गाईचं जेव्हा पुढची बा हे इथं झाली का, तेव्हा आमचे बहीण काय वडील काय म्हणले, मोठ्या बहिणी म्हणले ही एक गाय तुला घे, एक गाय त्या बहिणीला रामकरच्या बहिणीने, आणि दुसरं आता जी गाय गाभण होती हिचं वासू झालं का तर हिचं लग्न करा तेव्हा तुम्ही तिला लिहून टाका
असं त्यावेळेस ती म्हणले.
म्हणले. असं म्हणजे त्यांना भाकीतच. चैत्र महिना अशा गावडची यात्रा होती, असं आम्ही अंगणात उन्हाचं झोपलो, चांदणं पडलं, बाहेर झोपा बऱ्यापैकी. आणि मला वडील काय करायचं, नेहमी पुरुष गप्पा सांगायचे, आपण इथं कसं राहायला आलो, कोणते कोण होतं, कसं होता, कोण कोण आले, कोणत्या गावाहून आले, मग ते कुठले पाटीची होती, असं सगळं सांगायचे. ते सांगता कधी कधी मला झोप लागून जायची. वडील माझी मी बोलते बोलते ही काठी झोपून गेली.
आज मग बोलता आता त्या दिवशी त्या वर्षी काय झालं, ज्या दिवशी ते वारले ना, कधी वारले ते 15 वैशाखमध्ये वारले. आणि त्याच्या आधी जी कावडची यात्रा झाली, तर वडिलांनी काय सांगितलं भावाला, तू आता यात्रेला आलास ना तर ह्या सगळ्या बहिणी आहेत ना, तुझ्या बहिणी सोडून भावांच्या मुली आहेत ना, त्यांना पण बोलून घे आणि त्यांना एक एक ब्लाऊज पीस देऊन टाक का आज आपल्या घरी जेवायला.
हम्म. हम्म. हम्म.
मग तू आता लागला ना नोकरीला, मग तेवढं काम कर.
हम्म.
मग ते म्हणलं ठीक आहे. ते भावानी ते काम त्यांना दिलं. आता त्याच दिवशी जेवण बिवण झालं का, ते संध्याकाळी मला काय बोलतात, हे बघ आता माझं काय खरं नाही, बरं चांगले औषध होतं वडी त्यावेळेला.
हम्म.
ते म्हणले मला काय होतं माहिती का, मी तर आजार नाही पण माझ्या मला सगळं आतमध्ये गरम होतं, आतमध्ये सगळ्यात गरम असं दहा होतं अंगाचा.
हम्म.
मग ते पायाचं शेवाळ बांधायला लागायचं, गारवा लावा वाटावा म्हणून गार. मग संध्याकाळी म्हणलं का पाण्याचं खोबरेल तेल लावून ते चोळायचे पाय. आई पार ते पिंपळगावची घडलं तिचं शेवाळ घ्यायचे चरू भरू भरू ते पुरून पुरून ते बांधायचं पायाला, त्याला एरंडाचं पान लावून ते उष्णता उष्णता उष्णता. आणि मग त्या एका संध्याकाळी मला म्हणतात माझं आता खरं नाही, तुम्ही काय आता तुझं तर त्यांचं तर लग्न झाले, मी जर गेलो ना तर माझं इथं तुम्ही आंब्याखाली एक खड्डा आहे तिथंच माझं तो गाडून टाका आणि याचा खर्च होय ना ते एखादं रानातलं वावर एखादं वावर देऊन टाका आणि तुम्ही बाकी सगळं कर्ज मिटून टाका, काही करू नका.
हम्म. हम्म.
आणि ती मोठ्या बहिणी सांगतो मी तुझं लग्न वगैरे करा व्यवस्थित करेल. म्हणजे दादा तुम्ही काय बोलला मला भीती वाटायला आली आता, आता तुम्ही काय बोलला काय कसं असं काय बोलता नका बोलू, अगं जे खरं आहे ते बोलतो मी असं म्हणे.
हम्म.
पण वैशाख महिन्याबरोबर एकादशी आपलं आली, एकादशी आदल्या दिवशी गोष्ट आंबरस केला होता, भाऊ जेवला मी जेवलो, भावाकडून पैसे घेतले माझ्याकडून पैसे घेतले, भाऊ गेला पुण्याला, हे गेले बैलगाडी घेऊन तिकडं, तिकडनं येताना तुम्हाला सांगत्या लिंबाच्या झाडाखाली आट्या घेऊन गेले बैल.
तो प्रसंग सांगितला.
तो सिद्धांत बोध कथासार मला वाचायला लावायचे, सिद्धांत बोध कथासार अजून ते वाचत त्यात मला सापडत.
कोणती?
त्यांना वाचता येत नव्हतं पण वाचण्याची खूप आवड होती. पेपर वाचून त्या दाखवा लागायचं मला, ग्रंथ पांडव प्रताप ग्रंथ, हरिविजय ग्रंथ, सिद्धांत बोध कथासार, हे सगळं टार्झनच्या गोष्टी हे सगळं त्या मी त्यांना वाचून दाखवलं.
अरे बाप.
हा हे खूप आणायचे लायब्ररीतून पुस्तक आणायचे आणि वाचून दाखवायचे, वाचो ते अशी मस्त पडणार गादीवर, मी वाचत बसणार. खूप वाचन झालं त्यामुळे. आणि नंतर मग असं वाचता वाचता माहिती तर त्या सिद्धांत बोध कथा होय, माणसाला मृत्यू कसा यावा असं प्रश्नचिन्ह, उत्तर त्याचं खाली का शुद्ध पंधरवडा पाहिजे, उत्तरायण चालू पाहिजे, शुद्ध पंधरवडा पाहिजे, चांगला वार पाहिजे, आंबा वृक्ष, आंबा वड पिंपळ लिंब ह्या चार वृक्षातल्या कुठल्याही वृक्षात द्या, घराला नातेवाईक कुणीही जवळ नसताना सूर्यास्ताच्या अगोदर चांद म्हणजे दिवस मावळाच्या आधी, म्हणजे असं असं ज्याला मरण ना त्याला मोक्ष मिळेल.
ते असं म्हणायचे बरं का, त्याला वाचून असं मरण आलं पाहिजे म्हणायचं, असं मरण. आणि कोणी आलं का बसायला, हे बाळा काढ ते पुस्तक दाखव वाचून. मला ते रोज वाच पार पाठ झालं होतं. कोणी आलं का ते वाचून का, आईला ते आई स्वयंपाक करता करता आई म्हणजे काय या माणसाला करा सारखं सारखं ते काय जसं तुम्हाला तसं मरणार आहे का, आई म्हणायची तुम्हाला असं मरणार नाही का तेव्हा कशाला ते पुन्हा पुन्हा काय. अगं मग मला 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 पण अपेक्षा का करू नये माणसाने.
काय विचार आहे राव.
आणि अक्षरशः आम्ही ते वडिलांचं ऐकून ऐकून वडील गेले ते एकादश होती, सोमवार होती, 5 वाजले होते, लिंबाचं झाड होत, जवळ कोण नव्हतं.
एकादश सोमवार 5 वाजले, लिंबाचं झाड, सूर्य अस्ताला जवळ कुणीच नव्हतं.
हा
तुम्हाला वाटतं मग हे खरंच मोक्षाच्या दिशेने वाटचाल?
हो ऐका ना, मग कसं झालं त्याच्यानंतर आमच्या मोठ्या बहिणीला स्वप्न पडलं. शेजारी चुलत चुलत्याचं घर होतं कुठंतरी, जणू तिथं कीर्तन चालू होतं आणि त्या कीर्तनात कीर्तन करावा माणूस उभा आणि टाळकरी असे बसले खाली, असे बसले असे. आता लोक बाया पाया पडतात सगळ्या लोकांच्या पाया पडा. तर मग ती बहीण म्हणती मी जणू त्या बुवाच्या पाया पडले आणि दुसऱ्यांच्या पाया पडता पडता दादा दिसले मला. म्हणजे आम्ही वडिलांना दादा म्हणाय, दादा दिसले, दादा तुम्ही असं त्या द्रष्टान दाखवला त्या कीर्तन की हा स्वप्न पडलं असं.
स्वप्नात.
परत माझ्या स्वप्नात नाही, मला जे स्वप्न पडलं मी झोप आले उडी माया उठे बसले, उठे उशाशी बसले. मी तुला सांगू का मी कसा गेलो, मी इतकी उत्सुक ऐकायला तयार, कशी गेले वडील आता ऐकणार असं म्हणे, हा नको नको ते आले आले बघ मी चालू आता,
असं स्वप्न पडलं कधी?
असं स्वप्न पडलं वडील आल्यानंतर.
हो का?
तेव्हा 2-3 महिने स्वप्न असं पडलं. आता इतकी उत्सुकता मला ऐकायला झाली की आता मला मी कसं गेलो तुला सांगू का, मला आता ऐकायचं, मी तयार झाले ऐकायला.
स्वप्नात
हा स्वप्नात आणि सांगायला सुरुवात करणार, नको नको जातो, ते आले बघ, उठून गेले.
काय नशीब आहे राव.
असं होतं स्वप्न ते.
ते ते आपण ते ते तुम्हाला सांगायचं चांदण्या रात्री असं बाहेर झोपल्या तुम्हाला काय आठवतं का भाऊ, तुम्ही कसे आले काय आले ते?
हा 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 कोणला? हा हा ते केंदूर होतं गाव, केंदूरची पाटीलकी होती गावड्यांना, तिथे दिवे आहेत केंदूर जीवी, त्याचं चोळी पत्र पहिलं आपलं ना, अजूनही आपलंच आहे, आमचंच आहे.
हो का?
अजून पुण्याचे भाऊ आहे ना चोळी पात्र तिकडे देत, बाकी गावड्या कोणी पण चोळी पात्र ते घालतं. पहिलं गावड्याचा मान आहे तिथं, तिथली पाटीलकी आहे गावड्यांना.
आणि मग तिकडून तुम्ही गावडेवाडीला आले, मग गावडेवाडी तयार झाली तुमची.
हा इथे आलं, हा वाडी तयार झाली.
वासा
नाही नाही आमचं म्हणे मळ्यातली लोक ही आहेत तिथून, ती बाकी काय काय गाडीतले दुसऱ्या पण गावातून आली.
गावडे का
हा पण हे गावडे बऱ्यापैकी तिथलेच त्या भागातले, हा केंदूरचे गावडे.
केंदूरचे.
मग ती देवी आहेत ना, त्या देवीचा मंगळवार हे लोक काय दरवर्षी दर नवमीला व्याड असायचा म्हणजे मोडा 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 म्हणजे बैलाच्या खांद्यावर जूट ठेवायचं नाही.
मोडा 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 म्हणजे हा बरोबर, दूध ठेवायचा आणि गावात कोणी स्वयंपाक करायचा
काय नाही काम, काम नाही करायचं, काय नाही स्वयंपाक करू दे, फक्त बैलाला काम नाही करायला लावायचं, असं ते होतं होतं. आणि त्या देवीचं सत्व एवढं होतं, तुम्हाला ते माझी कॉलेजची गोष्ट सांगते.
त्याला मोडा. उद्या पण जरा थोडंसं असं बैठक करू.